प्राथमिक मुली कबड्डी.
पहिल्या राऊंडला धानोऱ्याने दोन मारला आणि धमदीटोला कुरखेडाने सात. आता दुसरे चढाई सुरू झालेली आहे. धमदीटोला पडत आहे म्हणजेच कुरखेडा पडत आहे. फाऊल फाऊल पुरा फाऊल काढला नाही फाऊल.
बॅडमिंटन पुरुष आणि महिला, बॅडमिंटन पुरुष आणि महिला एकेरी दुहेरीचे सामने उद्या सकाळी ठीक नऊ वाजता पोलीस मुख्यालय येथील बॅडमिंटनच्या हॉलमध्ये होतील. खेळाडूंनी बरोबर उपस्थित राहावे. त्यानंतर
चालू आहे.
त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांचे वैयक्तिक सामने उद्या सकाळी ठीक आठ वाजता उद्या सकाळी ठीक आठ वाजता मैदानावर होतील. महिला कबड्डीच्या ग्राउंडवर
बहुत सही खेळते पोरं, बहुत सही खेळते पोरं. आउट, एक गडी आउट, कुरखेडा एक गडी आउट.
चुना मारून ग्राउंड टाका. व्हॉलंटियर महिला कबड्डी ग्राउंड, व्हॉलंटियर महिला कबड्डीच्या ग्राउंडवर चुना चुना मारा. महिला कबड्डी.
बच गया बच गया रे भाई, बच गया रे.
हॅलो, महिला खो खो अधिकारी कर्मचारी महिला खो खो
का म्हणल्या का म्हणल्या? कचर कचर
कचर कचर वेलीत खेळ,
देसाईगंज देसाईगंजची टीम हजर झालेली आहे. एटापल्लीची टीम लवकरात लवकर हजर करा. पाच मिनिटांची वेळ आपणास देण्यात येत आहे.
ओ
वेलीत खेळ बापू, वेलीत खेळ.
पाच मिनिटात हजर न झाल्यास पुढच्या संघाला विजयी घोषित करण्यात येईल, याची आपण दक्षता घ्यावी.
मेला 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 मेला.
महिला कर्मचारी अधिकारी खो खो
काय आउट आउट दिलेला आहे.
देसाईगंजची टीम हजर झालेली आहे. एटापल्लीची टीम तात्काळ हजर करा.
अरे कचर कचर तुला सांगत आहे सर बाहेर नको खेळू म्हणून. कचर कर. दुसरी दुसरी जरा ठेव, दुसरी वेली दुसरी वेली.
माध्यमिक विभाग मुली कबड्डी, माध्यमिक विभाग मुलींचा कबड्डी गडचिरोली वर्सेस अहेरी. गडचिरोलीचा संघ उपस्थित झालेला आहे, अहेरीचा संघ उपस्थित करायचा आहे. माध्यमिक विभाग मुली कबड्डी गडचिरोली वर्सेस अहेरी, गडचिरोलीचा संघ.
दोन गडी बाद झाले पहिल्या वेलीतले, तिसरा गडी सुरू.
कुरखेडा सर थोडस इकडे होऊन झालं.
अरे तोच येणार रे, नाही दिले ना.
पागल झालास का आता? तुम्ही म्हणले असते त्याला आउट गेले असते, माहिती आहे का?
Out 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 out. चला तीन बाद झालेले आहेत. काहून सर लवकर आउट होते यावर्षी? हां अरे
हॅलो हॅलो,
दुसरी बस तयार राहते.
नाही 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 नाही,
अबे अंदर हो ना बे.
बाहेर काय कोण निघत आहे रे?
साऊंड सिस्टीम वाले थोडासा इकडे या बरं. साऊंड सिस्टीम जिथे कुठे असाल तिथून लवकरात लवकर पेंडालकडे येण्याची कृपा करावी.
Foul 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 रे बाडा, फाऊल रे.
आवलाय तो
वेलीमध्ये पाय टाकला असतो.
साईड्या.
तिकडे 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 जा, त्या बाजूला जा.
तिथे थांब, तिथे थांब.
अबे बे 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 बच गया बच गया बच गया बच गया बच गया बच गया बच गया. नाही नाही नाही, चल जा, खेळ खेळ.
अरे नाही आहे ना.
टोन फिरवला त्यांना, टोन फिरवला ना यार का.
साऊंड सिस्टीम वाले जो कोणी असेल त्यांनी
अरे पूर्ण फिरून मारला ना.
किती झालं?
लवकरात लवकर पेंडालकडे येण्याची कृपा करावी.
अरे सर फिरला ना, पुरा राऊंड मारला ना त्यांना सर, पुरा राऊंड मारून दिला ना. पण तुमची बाजू आहे ना, ते कसे पाहतायत? बाजू तुमची आहे ना.
प्रेशर
का सर त्याने दिले म्हणून तुम्ही करता? बाजू तुमची, ते तेवढ्या दुरून पाहतात काहीच्या काहीच.
कसे बी तुम्ही यावेळेस सरला बसून गेले.
काहून अशी करता जे? अरे त्यांना पुन्हा राऊंड मारून आउट केला.
अरे तो राहून मारून आला तरी हे
मेला हाय, मेला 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 सर, तो मेला मेला, आउट झाला. चला आहे
झाली दुसरी बात. पहिली बात, पहिली बात,
आउट आउट.
पहिली बात तुझी.
अरे यांची बाजू यांना देऊ द्या ना सर.